Audio Jungle.
ज्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस नगरपालिकेच्या आहेत, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. अ, जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे आपण बंदोबस्त दिलेला आहे. बंदोबस्त प्रत्येक बूथला आहे. त्यानंतर गर्दीच्या ठिकाणी पण बंदोबस्त आपण दिलेला आहे. बंदोबस्तासाठी AmbadPolice Thane, त्याचबरोबर अंबड उपविभागातील जे काही अ, तीर्थपुरी, गोंदी, घनसावंगी पोलीस ठाणे आहेत यांच्याकडून पण आपल्याला बंदोबस्त मिळालेला आहे. त्याचबरोबर पोलीस हेडक्वार्टर जालना तिथून आणि एस आर पीचा असा बंदोबस्त मिळालेला आहे. त्याचबरोबर आपला होमगार्ड पण मिळाला आहे. असे एकूण पूर्ण या निवडणूक प्रक्रियेच्या अ, बंदोबस्त कामी अ, एकशे एकोणीस पोलीस अंमलदार, दहा अधिकारी आहेत. त्यामध्ये एक डी वाय एस पी, एक पी आय आणि आठ P S I, A P I आणि त्याचबरोबर अठ्ठेचाळीस होमगार्ड असा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त मिळाला आहे. पोलीस प्रशासन प्रत्येक गोष्टीसाठी सज्ज आहे. अ, मी एवढंच म्हणजे आपल्या मार्फत एक विनंती करतो की प- सर्व नागरिकांनी निर्भीडपणे अ, आपल्या मतदानाचा अधिकार बजावा. कुठेही कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणारच नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. त्यासाठी पोलीस प्रशासन आणि टोटल निवडणुकीच्या जे प्रशासन आहे, पूर्ण प्रशासनाची यंत्रणा ते पूर्णपणे सज्ज आहे.
नमस्कार. अ, अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आजचा अ, तिसरं प्रशिक्षण आम्ही या ठिकाणी अ, घेतलेलं आहे. तिसरं प्रशिक्षण घेऊन छत्तीस मतदान केंद्रावरती अ, या ठिकाणाहून सर्व साहित्य, परिपूर्ण साहित्य देऊन अ, आमची टीम्स रवाना केलेल्या आहे. या टीमसोबत पोलीस बंदो बंदोबस्तसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यासोबतच बाकीचा जो काही अ, पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याकडं जसं आवश्यक आहे पुरेसा बंदोबस्त आपल्याला प्राप्त झालेला आहे. कुठल्याही प्रकारे इथं अ, कोणतीही अडचण येणार नाही याची प्रशासनानं पुरेपूर काळजी घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याकडं जवळपास साडेतीनशे कर्मचारी पूर्ण प्रक्रियेसाठी आम्ही नियुक्त केलेला आहे. त्यामध्ये बूथवरील कर्मचारी असतील, त्यासोबतच आर ओ च्या ऑफिसमधील कर्मचारी असतील, सहा झोनल ऑफिसर आहेत. झोनल ऑफिसरसोबतसुद्धा आम्ही यंत्रणा पूर्ण दिलेली आहे. त्यासोबतच आपली राखीव मशीन्स जे आहेत ते सुद्धा आम्ही तयारी ठेवलेली आहे. आणि यापूर्वीच सिलिंग करत असताना सर्व मशीन व्यवस्थित पुरेपूर तपासणी करून खात्री करूनच चांगल्या व्यवस्थित मशीन्स हे आम्ही पाठवलेले आहेत. कुठल्याही प्रकारे मतदार बंधू भगिनींना अडचण येणार नाही किंवा त्यांना थांबा मतदान करण्याकरता थांबायची आवश्यकता पडणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेतलेली आहे. त्यासोबतच जरी समजा अचानक काही अडचण आली त्याकरता झोनल ऑफिसर आहे, झोनल ऑफिसरसोबतसुद्धा आम्ही मशीन्स ठेवलेले आहेत. त्यासोबतच तांत्रिक ऑफिसर म्हणजे मास्टर ट्रेनर्ससुद्धा आम्ही त्यासोबत ठेवलेले आहे. त्यानंतर आर ओ ऑफिसलासुद्धा आम्ही काही मशीन्स ठेवलेले आहेत, जेणेकरून जर तातडीनं गरज लागली तर आम्ही ते पुरवणार आहोत. आज एक तारीख एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेपर्यंत सर्व उमेदवारांना प्रचार करण्याची मुभा आहे. परंतु दहा वाजल्यानंतर आपलं काही जे काही प्रचार साहित्य असतील किंवा जे काही आचारसंहितेच्या अनुषंगानं गोष्टी असतील ते स्वतःहून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जर आम्हाला दहा वाजल्याच्या नंतर सापडलं तर आम्ही त्यांच्यावरती सक्त कार्यवाही करणार आहोत. त्यासोबतच सर्व मतदार बंधू आणि भगिनी भगिनींना माझं आवाहन आहे की जास्तीत जास्त लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आणि आपले प्रतिनिधित्व निवडण्यासाठी आपण आपण जास्तीत जास्त संख्येनं आप आपण बाहेर पडायचं आहे, मतदान करायचं आहे. सर्वांना मतदानाची संधी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. स विशेष बाब म्हणजे ही निवडणूक प्रक्रिया ही पूर्णतः पारदर्शक आणि निर्भय आणि भयमुक्त पद्धतीनं घेतल्या जात आहे. काही ठिकाणी काही अडचणी असल्यास या ठिकाणी पोलिसांचा, अधिकारी कर्मचारी यांचा पूर्ण बंदोबस्त आहे. त्यासोबतच आमची निवडणूक विभागाची सुद्धा भरारी पथकं आहेत. काही गैरप्रकार आढळून आल्यास कोणालाही माफी नाही आणि सक्तच्या सक्त कारवाई करण्यात येणार आहे. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना परत आणखी मी मतदानाकरता शुभेच्छा देतो. त्यासोबतच सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे. साडेसहा वाजता मॉकपोल होणार आहे. सर्व प्रशिक्षण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही दिलेलं आहे. विशेष म्हणजे एक हँड्स ऑन ट्रेनिंग कर्मचाऱ्यांना देण्यात आलेलं आहे, स्पेशल ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. क्लासरूम ट्रेनिंग माननीय जिल्हाधिकारी मॅडमच्या निर्देशाप्रमाणे आम्ही केलेलं आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी प्रशिक्षित आहेत, सर्व मशीन्स आमची रेडी आहेत. आम्ही सर्व यंत्रणा पूर्णतः आम्ही सज्ज आहोत.
अ, सर एक सांगा, ई व्ही एम मशीनमध्ये अचानक काही बिघाड झाला, तांत्रिक बिघाड दूर करण्यासाठी तशासाठी काही प्रशिक्षणार्थी आहेत का आपल्याकडे?
हो, प्रत्येक झोनल ऑफिसरसोबत आम्ही एक मास्टर ट्रेनर ठेवलेला आहे, जे की तांत्रिक दृष्ट्या ते सक्षम आहेत. तात्काळ ते दुरुस्ती करतील. दुरुस्ती करण्या तिथं जाऊन पाहतील. तसं तर कुठल्याच मशीनमध्ये काही बिघाड नाही. त्याची दोन वेळेस आम्ही एफ एल सी केलेली आहे. त्यासोबतच आम्ही सिलिंग करत असताना सुद्धा ती मशीन तपासलेली आहे. विशेष म्हणजे ही सिलिंग करत असताना सर्व उमेदवार आणि उमेदवाराच्या प्रतिनिधींना सुद्धा या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं. त्यांनी त्यांनी खात्री केलेली आहे. त्यासोबतच रँडमली चार मशीन्स आम्ही निवडून त्यावर हजार हजार मतदानसुद्धा आम्ही करून पाहिलेलं आहे. त्यामुळं कुठलीही निवडणूक यंत्रणा किंवा मशीन मशिनरी जी आहे एकदम सज्ज आहे. कुठलीच मशीन्स काहीच अडचण येणार नाही. जरी समजा अडचण आली तर आमची तात्काळ आम्ही त्या ठिकाणी रिप्लेस करण्याकरताची आमची पूर्व परिपूर्ण तयारी आहे.
त्या दरम्यानच्या काळामध्ये जो वेळ झाला तर तितका वेळ तुम्ही मतदातासाठी, मतदान करणाऱ्यासाठी तुम्ही वाढवून द्याल का?
हे पहा, साडेपाच वाजता त्या मतदार केंद्रावर जेवढे कोणी मतदार असतील ते मतदार एकदा साडेपाच वाजता तिथं आलेस तर ते संपूर्ण संपेपर्यंत आम्ही त्यांचे मतदान घेणार आहोत. त्यामुळे साडेपाच वाजण्याच्या अगोदर जेवढे काही मतदार त्या केंद्रावर पोहोचतील त्या सर्व मतदारांना मतदानाची संधी देण्यात येणार आहे.
प्रश्न मूळ तो नाही. मूळ प्रश्न आहे की एक तुम्ही लक्षात घ्या, एखाद्या एक फॉर एक्झाम्पल एखाद्या ठिकाणी मन मशीनी दहा मिनिटाचा पंधरा मिनिटाचा वेळ गेला, तो वेळ तुम्ही वाढवून देणार का?
एक्स्ट्रा वेळ एक्स्ट्रा वेळ वाढवून देण्यात येत नसतो.
हा मूळ प्रश्न.
व वेळ वाढवून देण्यात येत नसतो. साडेपाच वाजेपर्यंत त्या मतदान केंद्रावर जेवढे काही मतदान असतील साडेपाच वाजतापासून ते मतदान संपेपर्यंत जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ त्यांना मतदानाकरता मिळून जाईल.